सदतीस नंबर दत्ता मेटे. वा, गोड कुस्ती संकुल कुर्ली विरुद्ध यश मदने. हातवरती करा. नगर अहिल्यानगर यश मदने. मंदे सर आल्यात.
हो माने गुटनाडे संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार पारेकर पंढरपूर.
ओ अरे वा वा वा. आणि
बघूया पंचाचा निर्णय काय होतोय तो.
थांबा, पंढरपूरचा पैलवान.
फक्त आमच्या समोर तेवढी दोन
हा थांबा थांबा, तात्यासाहेब चांगलं नियोजन तात्यासाहेब पाटील करतायत. वा. आणि बाबा राजे ज्येष्ठ मंडळी गावातील सगळे गाव आणि तरुणांच्या वरती जबाबदारी. सचिन आबा,
निरंजन बाबा निरंजन बालवडकर पिंपरी चिंचवड विरुद्ध आदर्श चव्हाण खेड.
सोमेश्वर काळजे, हेमंतजी तापकीर, सचिन सचिन भाऊ तापकीर.
सनी मदने गुंडाल उगा
चौतीस नंबर कुस्ती लागते आता.
अजय कापडे सह्याद्री कुस्ती आला का? पुढे चला. आविष्कार गावडे सराटे पुण्याला सरावाला आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल मध्ये अतिशय अरे बापरे नंबरातली पोरं आहेत दोन्ही सुद्धा नोंद घ्या. एक मिनिट एक दोघांच्या तब्येती बघा सारख्याला वर्किंग. खरोखर कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक केलं पाहिजे. एक एक अजय कापडे हातवरती कर. सह्याद्री कुस्ती संकुलचा पैलवान आहे तांबड्या लांगेचा. आविष्कार गावडे हातवरती कर. गाव सराटी, गाव तसं तनाळी पंढरपूर जवळ सोलापूर जिल्ह्यात आणि सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल मध्ये. अतिशय तगडी कुस्ती चालू झालेली आहे.
वा, तीन महिने मैदान जोडायचं का मंडळी? तीन महिन्यापासून पण मैदान घ्यायचं ते टॉपच.
हो बाबा, पण आज आज बाबा सत्तर मैदान आहे, सत्तर.
सोपं आहे का आता? हा, आणि तात्यासाहेब पाटील, बाबाराजे पाटील आणि तुम्ही मंडळींना खूप तरुण सचिन भाऊंच्या वरती आणि सोमेश्वर काळजे, सोमेश्वर काळजे मगाशी सांगत होते तीन महिने आम्ही. हा चला पुढचे पैलवान सोमेश्वर काळजे, गणेश
राष्ट्रीय पंच काळूराम लोखंडे सर हजर झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
हेमंत तापकीर पैलवान. ऐका, पुढचे पैलवान संदीप लटके, संग्राम जवदाडे. ऐका, पहिला पुकार.
आदित्य काळभोर आला का? अजय लांडगे भोसरे, गणेश साळुंके लातूर चला लवकर. त्याचबरोबर सौरभ इगवे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल, पृथ्वीराज बोडके आलेला आहे.
अजयची कुस्ती चालू आहे समोर आविष्कार गावडे बरोबर. दोन्ही पोरं नंबरातली, आपापल्या गटात नंबर काढणारे पैलवान आज चरोलीच्या मैदानात लढताय आणि समोर योगेश्वर तापकीर पैलवान पंच म्हणून लाभलेला. या गावचा अस्सल हिरा आणि मानाचा तुरा महाराज चॅम्पियन तो एक विनयशील नम्र पैलवान योगेश्वर तापकीर. त्याच्या दिसण्यावर जाऊ नका, त्याच्या उंचीवर जाऊ नका. चांगल्या चांगल्या पैलवानाची भंबेरी उडून टाकली त्या योगेश्वर तापकीरना. योगेश्वरना स्पर्धेत भाग घेतला की पदक फिक्स झाला म्हणून समजायचं.
प्रत्येक चला आवारे सद्दाम शेख
सर,
आला.
हा एक नॅशनल चॅम्पियन आहे. प्रतीक आवारे आणि सद्दाम शेख.
श्री वाघेश्वर महाराज उत्सव चऱ्होली बुद्रुक ह्या वर्षी ज्या पद्धतीने बैलगाड्याचं स्टेडियम झालंय त्याच पद्धतीनं सर
सत.
ओ भागवत, सौरभ मराठे, सौरभ मराठे विजय.
पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला आखाड्याचंही मैदान मोतीबाग जसं मैदान गाजलं जात आहे तशाच पद्धतीनं.